शेतकरी मित्रांनो नमस्कार, borgave technology आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आंब्यामध्ये साईज होत नाही ही बरीच लोकं मला सांगत असतात की सर आमचा आंबा चांगला आला होता, फ्लावरिंग चांगलं होतं, सेटिंग होतं, पण त्या सेटिंगची साईज चांगली झाली नाही, हे बरीच लोकं सांगत असतात. तर त्यासाठी तुम्ही हा प्रयोग करून बघा, तुम्हाला शंभर टक्के खूप चांगल्या प्रकारे साईज मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला तुमचा आंबा हा एवढा म्हणजे ही वाटाणा साईज झाली किंवा बोराची साईज झाली, म्हणजे हे बऱ्यापैकी आपल्याला पंधरा ते वीस दिवस हा पिरियड असतो की बाबा वाटाणा ते बोराची साईज, किंवा एक महिना जरी पिरियड धरला आपण की बाबा तरी चालू शकतात. तर ह्या एक महिन्यामध्ये तुम्ही वेळ काढून हॅरियर प्लस नावाचं एक औषध मिळतं, त्याचा स्प्रे मारायचा आहे. त्यामुळं काय होतं शेतकरी मित्रांनो, हॅरियर प्लस नावाचं जे औषध आहे, जे हार्मोन्स आहे, ते काय करत असतं, हा देठ आहे ह्या देठामध्ये ॲप्सेसिकेशनचं निर्माण करत असतं. त्यामुळं काय होतं की देठामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्मिती तयार होत असते, प्रोटेक्शन निर्मिती तयार होत असते. त्याच्यामुळं तिथून पुढं त्या झाडामधले जी काही एनर्जी आहे ती एनर्जी घेऊन त्या फळामध्ये कन्व्हर्जन करायचं काम हे हॅरियर प्लसच्या हार्मोन्समुळं होत असतं. त्यामुळं तुम्हाला शंभर टक्के खूप चांगल्या प्रकारे साईज मिळत असते. तुम्ही एकदा प्रयोग करून बघा, ह्या स्टेजलाच मारून बघा. एक मिली पर लिटरचं प्रमाण आहे, एकरी अडीचशे लिटर पाणी लागतं, अडीचशे एम एल पाणी, अडीचशे एम एल बॉटल यूज करून अडीचशे लिटर पाणी करून मारला तर ह्या स्टेजला मारल्यानंतर तुम्हाला ज्या वेळेला तुमचं आंबा मोठा होणार आहे त्यावेळेला नक्की तुम्हाला चांगल्या साईजचा आंबा मिळणार आहे.